चंदगड विधानसभेचे भाजप निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघासाठी एक कोटी रुपयाचा भरघोस निधी मंजूर केला आहे. गावाअंतर्गत मूलभूत सुविधा पुरवणे अंतर्गत हा निधी मंजूर झाला आहे. मौजे अलबादेवी, मौजे कानूर, मौजे राजगोळी खुर्द, मौजे विंझणे, मौजे जंगमहट्टी व मौजे हेरे तालुका चंदगड येथे सभागृह बांधणे, सभामंडप बांधणे, गटार, रस्ते डांबरीकरण, नदीघाट काँक्रिटीकरण, प्लेअर बॉक्स व इतर विकास कामांसाठी दहा लाखांचा निधी, तसेच मौजे सरोळी तालुका आजरा तसेच मौजे कुमरी, मौजे हरळी व मौजे सरोळी तालुका गडहिंग्लजसाठी देखील प्रत्येकी दहा लाखांचा निधी मंजूर झाला आहे. असा तब्बल एक कोटी रुपयांचा भरघोस निधी मंजूर झाला आहे. याबाबत शिवाजीराव पाटील यांचे विधानसभा मतदारसंघातील नागरिकांकडून आभार मानले जात आहे.